मानखुर्द PMGP कॉलनीमध्ये भर वस्तीत नागरिकांच्या जीवाशी खेळ. अस्वच्छ जागेत राजरोसपणे सुरू आहे मिठाई कारखाना. जनकल्याण सोसायटी साईबाबा मंदिराच्या बाजूला पीएमजीपी कॉलनी येथील मालक जगदीप याचा लाडू बनवण्याचा अनधिकृत मिठाई कारखाना आहे. या ठिकाणी नागरिकांच्या जीवाशी खेळ होत आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. याचे कारण असे की दुर्गंधी, अस्वच्छ जागेत राजरोसपणे हा चालू असलेला मिठाई कारखाना. मानखुर्द पीएमजीपी कॉलनीमध्ये भर वस्तीमध्ये हा कारखाना राजरोसपणे सुरू आहे. या बाबतीत News fifteen Live संबंधित कारखान्यावर कारवाईची मागणी केली आहे.